जग पालथं पाडतो आम्ही, सगळीकडे फिरतो, फिरून फिरून मजा करून जेव्हा परत घरी येतो तेव्हा लक्षात असं येतं की आपल्याबरोबर पावलोपावली, प्रत्येक श्वासात, दूरदूरच्या अवकाशात, सोबत्यांच्या गप्पांमध्ये, परक्या देशात मिळालेल्या आपुलकीमध्ये, असंच अचानक कुठल्या तरी चित्रामध्ये, अनोळखी तारांगणाखाली सुचलेल्या काव्यामध्ये आपलं असं कोणीतरी असतं. आपल्या डोक्यावर कुणाचा तरी मायेचा हात असतो, तो नेहमीच आपल्यात असतो. जगभर जो आपल्याबरोबर फिरतो आणि फिरून परत आलो की जो आपल्याला अंतःकरणात मिळतो, त्या प्रभू रामाचा आज जन्मसोहळा. केसरी टूर्सतर्फे प्रभू श्री राम नवमीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. राम जन्मला ग सखी राम जन्मला, गाऊ आनंद किती राम जन्मला.
ram जन्मला ग सखी राम जन्मला, राम जन्मला ग सखी राम जन्मला.